पानफुटी मूत्राशय संबंधी विकारावर अतिशय गुणकारी आहे. बेल. बेलाचे फळ पोटाचे विकार, रातांधळेपणा, डोकेदुखी, हृदयविकार, अजीर्ण, आम्लपित्त, पित्त अतिसार आदी विकारांवर खूपच गुणकारी आहे. इन्शुलिन. मधुमेहावर या वनस्पतीचे पान खूपच गुणकारी आहे. अडुळसा. अडुळसा खोकल्यावर खूपच गुणकारी आहे. नागफणी. हवेतील ॲलर्जी विरोधातील एक प्रभावी कार्य करणारी वनस्पती म्हणून नागफणी उपयोगी आहे. इडलिंबू. मुतखडा विकारावर इडलिंबू खूपच गुणकारी आहे. गवती चहा. सर्दी व कफ यावर गवती चहा फार गुणकारी आहे. कढीपत्ता. कढीपत्त्यात हरितद्रव्य अधिक असते.